नमस्कार Rani's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. गोड खायचं मन झालं की अशा प्रकारे शेवयाची खीर बनवते. ही शेवयाची खीर खूपच छान लागते खायला. ही खीर कमी वेळामध्ये तयार होते आणि चवीला तर खूपच छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण 1.5 चमच तूप घालूया. खीर बनवताना शक्यतो जाडसरच कढई घ्यायची. आता आपण बारीक कट केलेलं बदाम घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता हे बदाम आपण परतून घेऊया. बदाम परतून झाले. आता आपण काजू आणि मनुके घालूया. काजू आणि मनुके एखादच मिनटं परतून घ्यायचं. हे ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून खिरीमध्ये घातलं ना खिरीला चव खूप छान लागते. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून खिरीमध्ये घाला. ड्रायफ्रूट्स परतून झालेत. आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी शेवया घालूया. ड्रायफ्रूट परतल्यावर थोडंसं तूप राहिलेलं त्यातच मी सेवया घालून घेतलेत. तर ही सेवया पहिल्याच भाजक्या आहेत, त्याच्यामुळे थोड्याच परतून घ्यायच्या. सेवया परतून झाले त्या. आता आपण दूध घालूया. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलंय, ते घालूया. ही दूध फुल क्रीमवालं घेतलंय. फुल क्रीमवालं दूध घेतलं ना खीर घट्टसर बनते. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. 8 ते 10 मिनिटं शेवया दुधामध्ये शिजू द्यायच्या आणि चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं, म्हणजे शेवया कढईला चिकटल्या जाणार नाहीत. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शेवया छान अशा शिजलेत. आता आपण साखर घालूया. इथे मी अर्धी वाटी साखर घालून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी या जास्त करू शकता. मी इथे घट्टसर खीर बनवते. तुम्हाला घट्टसर खीर आवडत नसेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण जास्त वाढवायचं, म्हणजे खीर पातळ होते. साखर पूर्णपणे मिक्स झाली आहे. आता आपण तळून घेतले ड्रायफ्रूट घालूया. खिरीमध्ये ड्रायफ्रूट घालून झालेत. आता आपण अर्धा चम्मच विलायची पावडर घालूया आणि हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करूया. ही खीर चवीला तर खूप छान लागते आणि कमी वेळामध्ये बनवता येते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शेवयाची खीर नक्की बनवा. शेवयाची खीर बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी शेवयाची खीर एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. ही खीर गरम किंवा थंड तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही खाऊ शकता. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.